नमस्कार, आज आपण बारामती या ठिकाणी कृषी प्रदर्शन पाहण्यासाठी आलेलो आहोत. आपल्यासोबत कांदा लागवड कशी केली जाते याविषयी मार्गदर्शन करण्यासाठी आपल्यासोबत सर आहेत. सर, आपला परिचय आणि या मशीनविषयी सविस्तर माहिती द्या.
नमस्कार, मी सौरभ कदम. तर मी SP agro इनोव्हेशन्सतर्फे आलेलो आहे इथे. तर हे सदरचं जे यंत्र तुम्हाला दिसतंय हे नाविन्यपूर्ण यंत्र आहे कांदा रोप लागवडीसाठी. तर याचं नाव प्लांटोमेट आहे आणि मॉडेलचं नाव 5 सीटर मॉडेल आहे. तर याच्यामध्ये 4 सीटर, 5 सीटर, 6 सीटर, 8 सीटर असे मॉडेल येतात. तर कांदा लागवडीमध्ये लेबरची अवेलेबिलिटीची प्रचंड मोठी समस्या आहे आणि लेबर पण जे काम करते तर दिवसभरामध्ये त्यांच्याकडून जे काम केलं जातं त्याच्यात अंतर मेंटेन होत नाही आणि कांद्याचं उत्पन्नाचं गणित टोटल हे अंतरावरती आणि संख्येवरती अवलंबून आहे. तर जवळजवळ एका एकरमध्ये 2 लाख रुपये जर बसले तरच एकरी 20 टनासाठी आपण म्हणजे 20 टन कांदा आपण काढू शकतो. तर त्यासाठी ह्या मशीनचा वापर आपण केला गेला पाहिजे. याच्यामध्ये बेड सिस्टीमवरती आता ही जी समोर दिसते तुम्हाला ही बेड सिस्टीमची लागवड आहे. तर याच्यामध्ये 6 फूट रुंदीचा बेड पडतोय, याच्यावरती 10 ओळींची लागवड होती. 2 ओळीतलं अंतर 5.5 इंच आणि एका ओळीचे 2 रोपातील अंतर आहे, हे आपण कमी जास्त करू शकतो. अगदी 4 इंच, 4.5 इंच, 5, 5.5 असा अंतर ठेवू शकतो, जेणेकरून आपल्याला एकरी रोप संख्या किती पाहिजे ते आपण ठरवू शकतो याच्यामध्ये. तर याच्यामध्ये दिवसभरामध्ये म्हणजे 5 सीटर मशीन जे आहे हे दिवसभरामध्ये म्हणजे 8 तास, 9 तास किंवा 10 तासपर्यंत जर काम केलं तर एकरी रोप संख्या आपल्याला 2 लाख ते 2.5 लाख पण मिळते आणि दिवसभरामध्ये 1 एकरची लागवड पण होते. याच्यावरती बेड हा सायमल्टेनियसली मशीन बरोबर चालत असतानाच पडत चालतो. यातला जे ट्रॅक्टरचं जे इंधन आहे ते जवळजवळ एका एकरसाठी 10 लिटरच्या आसपास आपल्याला डिझेल या मशीनसाठी लागतं. जवळजवळ तो जो खर्च आहे लागवडीचा मशीनद्वारे करायचा तो जवळजवळ 4 ते 5 हजार रुपये एका एकरचा येतो. 5 हजारमध्ये बेड बनवण्याची जे वाढीव खर्च आहे तो द्यायची गरज पडत नाही, कारण की बेड याच्याबरोबर ती सायमल्टेनियसली पडत चालतो.
साधारणतः शेतकऱ्याचा किती फायदा होतो लागवडीमध्ये?
सर्वसाधारणपणे 13 ते 14 हजार रुपये एकरचा जो खर्च येतो हा जवळजवळ निम्म्यावरती येतो लागवडीचा खर्च. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रोप संख्या वाढते आणि रोप संख्या वाढल्यामुळं उत्पन्न वाढतं. म्हणजे जिथं 10 ते 15 टन शेतकरी ॲव्हरेज काढताय तिथं मशीनद्वारे जर काम केलंय तर 20 ते 25 टनापर्यंत शेतकरी ॲव्हरेज काढताय. दुसरी गोष्ट महत्त्वाची का याच्याने जी लागवड होती ही लागवड खोल होते, त्याच्यामुळं लागवडीचं म्हणजे ज्यावेळेस आपण उत्पन्न काढतो ते उत्पन्न पण त्याची क्वालिटी सुधारते. म्हणजे एकदम गोल गरगरीत कांदा पूर्णपणे जमिनीमध्ये गाडलेला असलेला त्याच्याने उन्हाचा चट्टा वगैरे या मशीनद्वारे लागवड केलेल्या कांद्याला बसत नाही आणि मग मार्केटला पण जास्त किमतीमध्ये हा माल विकला जातो, म्हणजे मार्केट रेटपेक्षाही जास्त किमतीमध्ये या मालाची विक्री होते.
ट्रॅक्टरची किंमत सांगा ना मला.
आता ह्या मशीनची जी किंमत आहे ही 3 लाख पासून सुरुवात होते. 3,90,000ला हे 5 सीटर मॉडेल आहे, 4,50,000ला 6 सीटर मॉडेल आहे. याला शासनाची सबसिडी स्कीम जी आहे महाडीबीटी योजना, त्याच्यामध्ये पण याला शेतकऱ्यांना फायदा 50% सबसिडी मिळते अल्पभूधारक शेतकऱ्यांना, आणि बहुभूधारक असेल तर 40% सबसिडी मिळते. हे मशीन चालण्यासाठी एक स्पेशल ट्रॅक्टरची गरज असते, म्हणजे स्पेशल गिअर या ट्रॅक्टरमध्ये असणं गरजेचं आहे. त्याला क्रिपर गिअर म्हटलं जातं. तर क्रिपर गिअर म्हणजे अतिशय स्लो स्पीडने चालण्यासाठीचा तो गिअर असतो. तर ह्या प्रकारे मशीन चालू आहे, तर तुम्ही ते बघू शकता कशा पद्धतीने ते काम करते.
ते रोपं टाकण्यासाठी किती लोक लागतात आपल्याला?
आता साधारण याच्यात मॉडेल 4 सीटर 4 माणसं, 5 सीटर 5 माणसं, 6 सीटर 6 माणसं.
एकंदर शेतकऱ्याचा फायदा आहे याच्यामध्ये.
याच्यामध्ये उत्पन्न वाढीच्या दृष्टीने आणि कमी कष्टामध्ये जास्त काम होण्याच्या दृष्टीने फायदा आहे शेतकऱ्यांना.
धन्यवाद आम्हाला वेळ वेळ दिल्याबद्दल.